हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण बघणार आहोत का स्वयंपाकासाठी आपला खूप वेळ जातो, म्हणजे मेनली भाज्या बनवायच्या असतील, आमट्या बनवायच्या असतील, त्याला वेगवेगळे मसाले, वेगवेगळी वाटणं, तर त्याच्यापेक्षा आपण एकच असा छान मसाला बनवून ठेवायचा आहे का जो सगळ्या प्रकारच्या भाज्यांना उपयोगी पडणार आहे, राईसला उपयोगी पडणार आहे किंवा मग पातळ भाजी, उसळ किंवा मग वेगवेगळ्या प्रकारच्या अजून भाज्या असतात, चमचमीत भाज्या नॉनव्हेजसाठी. आणि त्याच प्रकारे आपण वाटणसुद्धा असं बनवून ठेवणार आहोत का जे सगळ्याला उपयोगी पडणार आहे. तर पहिल्यांदा आपण मसाल्याची रेसिपी बघूया. तर इथे मी साहित्य दाखवलं आहे. आता हा काळा मसाला किंवा गोडा मसाला आपण बनवतोय, तर त्याच्यासाठी 200 ग्रॅम मी धणे घेतलेले आहेत. हा मसाला आपण अर्धा किलोच्या क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे, जवळजवळ अर्धा किलो. आता 100 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं धणे चांगले भाजून घ्यायचे आणि सुकं खोबरं तर जास्त चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला चांगला टिकतो. आता इथे मी 50 ग्रॅम काळे तीळ आणि 50 ग्रॅम पांढरे तीळ घेतले आहेत आणि ते भाजून घेतले. तीळ खमंग भाजल्यानंतर 1.5 चमचा मी तेल घेतलेला आहे आणि त्याच्यावर बाकीचे मसाले म्हणजे ही बडी वेलची, दगडफूल 10 ग्रॅम बडी वेलची आणि दगडफूल 5 ग्रॅमच्या आसपास आहे, त्याच्यापेक्षा पण कमी तर, आणि जायपत्री आता घेतलेली. हे सगळं कमी तेलात परतून घ्यायचं आहे, ते पण 10 ग्रॅम आहे. सगळ्याची मी वजनामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे सगळ्याचं वजन. आता इथे लवंग, दालचिनी, तमालपत्र आणि थोडंसं काळं मिरी हे घेतलेलं आहे 10 ग्रॅम टोटल हे तिन्ही मिळून. तुम्हाला जर जास्त मसाला तिखट हवा असेल किंवा जास्त त्याच्यात गरम मसाला हवा असेल तर या तिघांचंही प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर नाग केशर घेतलं आहे 10 ग्रॅम मी. त्याच्यानंतर आपण जिरं घ्यायचं, हे शहा जिरं घेतलेलं आहे 10 ग्रॅम आणि बाकीचं जे आपलं साधं जिरं आहे ते 50 ग्रॅम. सगळं भाजून झालेलं आहे, जरा गार करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण मिक्सरमधून काढायचं. तर धणे आधी बारीक करायचे, ज्या क्रमाने बारीक करायचं आहे त्याच क्रमाने करायचं आहे, मी दाखवलं आहे त्याप्रमाणे. तर पहिल्यांदा मी धणे बारीक करून घेतलेले आहेत आणि मी ना चटणीचं भांडं घेतलेलं आहे कारण त्याच्यात एकदम बारीक होतं. तुम्हाला जे तुमचं भांडं बारीक होतं हे दळून तेच घ्या. तर आता खोबरं घेतलेलं आहे, पहा खोबऱ्याचं तर तेल निघाल्यासारखंच झालेलं आहे, पण खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे लालसर. त्याच्यानंतर मग आपण तीळ घ्यायचे आहेत. तर खोबऱ्याला आणि तिळाला भरपूर तेल सुटतं, त्याच्यामुळे भाजताना आपण तेलाचा वापर जास्त करायचा नाही आहे मसाले भाजताना. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेवढं आपण दळलं आहे तेवढं लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बाकीचे जे तेलात मसाले परतले आहेत तर ते घ्यायचेत सगळे एकत्र आणि ते आता बारीक करून घेऊया. चांगले बारीक करून घ्यायचेत, पहा झालेले आहेत. तर काही जण चाळून घेतात, पण चाळून घेण्याची काहीच गरज नाही, खूप बारीक वाटले का होऊन जातं. तर अशा प्रकारे मी सगळं बारीक केलेलं आहे. आता जिरं राहिलेलं आहे, शेवटी जिरं घ्यायचं आहे. तर दोन्ही जिरं, शहा जिरं आणि साधं जिरं, ते पण बारीक केलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता हिंग तुम्हाला जर भाजून घ्यायचं तर भाजून घ्या, मोठं हिंग असेल तर ते तेलात तळून घ्या.
अख्खं जे खडा हिंग असतं ते, नाहीतर मग हे असं तुम्ही भाजून परतून घेऊ शकतात आणि मिक्स करायचं मसाल्यामध्ये. तर काही जण ना याच्यात मीठ टाकतात, पण काही गरज नाही, आपण छान भाजलं ना तर मसाला छान टिकतो. तर अशा प्रकारे बरणीत हा अर्धा किलो माझा झालेला आहे मसाला, काळा मसाला किंवा गोडा मसाला. तर हा सगळ्या प्रकारच्या भाज्यांमध्ये आपल्याला चालणार आहे. तर मी आता ते पण तुम्हाला करून दाखवते का भाजीमध्ये वगैरे तुम्ही कसं वापरू शकता. तर हा आता काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवलेला आहे. अगदी तुम्हाला नैवेद्यासाठी विदाऊट कांदा लसूणची भाजी बनवायची असेल तर त्याच्यासाठी पण हा मसाला टाकला का पुरे होतो, बाकी काय टाकायची गरज नाही. इथे आता मी पनीर फ्राय करते, तर लाल तिखट घातलं आणि हा मसाला टाकलेला आहे चवीसाठी, आणि लसूण आल्याची पेस्ट टाकलेली आहे, लिंबू आणि मीठ टाकलेलं आहे. हे सगळं मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. फक्त ह्या मसाल्याचीच एवढी छान चव येते ना, तुम्ही पनीर फ्राय या प्रकारे करून बघा, खूप छान लागतं हा मसाला घालून. तर आता फ्राय करून घेते, 15 मिनटं मी ठेवून दिलेलं ते आणि आता फ्राय करून घेतलेलं आहे. आपल्या सर्व प्रकारच्या हिरव्या भाज्यांना हा मसाला उपयुक्त ठरणार आहे. शिवाय उसळ वगैरे बनवायची असते कडधान्यांची, तर त्याच्यासाठी हा मसाला चांगला लागतो. या मसाल्याबरोबर आपण वाटण टाकून केलं तरी चालेल किंवा विदाऊट वाटणाचा पण उपयोग करून आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर राईस बनवायचा असेल, मसाले भातासाठी सुद्धा हा छान मसाला उपयुक्त आहे, चविष्ट आहे. तर आता भाजीमध्ये टाकायचा असेल तर कशा प्रकारे एक मी उदाहरण म्हणून दाखवते इकडे. तर इकडे मी साधी आपली मटारची भाजी बनवते. आता त्याच्यात मी कांदा लसूण नाही टाकणार आहे, असंच बनवते आहे. तर हा मसाला टाकलेला आहे आणि फक्त टोमॅटो बारीक करून टाकलेला आहे, बाकी काहीच वाटण नाही, तरी पण भाजी एवढी चविष्ट लागते ना. आता हे फक्त टोमॅटो टाकून आणि जो मसाला टाकला तो असा परतून घ्यायचा आहे फोडणीवर छान तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर बटाटे टाकलेले आहेत आणि मटार टाकलेला आहे. तर हे असंच शिजवून घ्यायचं. इतकी छान या प्रकारे केलेली भाजी लागते ना, तर बाकी काहीच त्याच्यात टाकण्याची गरज नाही. पण तुम्हाला जर कांदा लसूण वगैरे वापरायचं असेल तर टाकू शकता, तशीही करू शकता. पण आपण जी नैवेद्यासाठी करतो तर त्या भाज्यांसाठी पण हा मसाला खूप उपयुक्त आहे आणि इतर भाज्यांसाठी सुद्धा. तर पहा झालेला आहे म्हणजे मटार बटाट्याची भाजी. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या प्रकारच्या भाजी उसळींमध्ये हा मसाला वापरू शकता. आता आपण असं वाटण बनवायचं आहे का ते जास्तीत जास्त 15 दिवस टिकून राहील, त्याच्यापेक्षा पण जास्त टिकतं फ्रीजमध्ये. तर आपण आधी कांदे 5-6 कांदे घेतलेले आहेत, ते मी ना धुवून बाजूला ठेवून दिलेले आहेत 2-2 भाग करून. आणि लसूण घेतलेले आहेत एक 15-16 पाकळ्या आहेत.
तर त्या पण अशा ठेचून घ्यायच्यात आणि मग लगेच सोलल्या जातं. आलं घ्यायचं आहे 2-3 मोठे तुकडे आणि त्याचे बारीक तुकडे मी करून ठेवलेले आहेत. आता कांद्याचे उभे काप करायचे आहेत तर वाटणासाठी. तर आणि एक मोठी वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आधी खोबरं परतून घेतलेलं आहे. खोबरं चांगलं असं लालसर परतायचं आहे वाटणासाठीचं, म्हणजे छान वाटण टिकून राहतं. या सगळ्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि इथे मी दालचिनी, काळं मिरी घेतलेलं आहे आणि 1-2 लवंगा टाकलेल्या आहेत त्याच्यात. आता हे जे तेल आहे तर थोडंसं अजून तुम्ही तेल टाका त्याच्यात आणि कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं मध्ये मध्ये लागेल तसं थोडंसं तेल ॲड करू शकतात. खूप असं तेल घालायची गरज नाही, पण कांदा चांगला लाल आपण परतून घ्यायचा आहे. आता दालचिनी, काळं मिरी आणि लवंगा होत्या थोड्याशा प्रमाणात, तर ते आधी टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे खोबरं टाकायचं आहे आपण आणि हे आधी बारीक करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला हा पहा कांदा असा अर्धा परतून झालेला आहे. लाल झाल्यावर आपण त्याच्यात जे लसणाच्या पाकळ्या होत्या त्या आणि आलं टाकायचं आहे. तर ते पण परतून घेतलं, कांद्याबरोबरच परतायचं आहे परत अजून 5 मिनटं. आणि छान असा कांदा पहा खूप लालसर होऊन द्यायचा आहे. आणि आता त्याच्यात हे टाकून सगळं एकत्र मी वाटून घेतलेलं आहे. तर आधी ते खोबरं वाटून घ्यायचं आहे, मग बाकीचं हे वाटून घ्यायचं आहे. छान असा गोळा झालेला आहे. तर हे तुम्हाला आरामात 15 दिवस पुरू शकतं, तुमच्या घरात किती मेंबर आहेत त्याच्यावर. तर पहा काळा मसाला पण झाला आहे आणि वाटणसुद्धा झालेलं आहे. आता मी इथे फक्त तोंडल्याची भाजी करते आहे. तर एक उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवते का वाटणाचा कसा उपयोग. तर तोंडल्याची भाजी अशीच नुसती परतून कोण खात नाही. तर पहा अशी मी फोडणी तयार केलेली आहे आणि त्याच्यातनं अगदी थोडंसं हे वाटण टाकलं ना का तोंडल्याची भाजी किंवा इतर पण ज्या भाज्या घरातले खात नाही तर त्यांच्यामध्ये हे वाटण टाकलं का खूप छान रुचकर भाज्या होतात. ज्यांना असं मस्त स्पायसी हवं असेल चमचमीत तर थोडंसं लाल तिखट वगैरे जास्त टाकायचं आणि छान होऊन जाते. तर त्याप्रकारे तुम्ही करून बघा, ही तोंडल्याची भाजी छान लागते. तर मी त्याच प्रकारे केलेली आहे. कुकरच्या अगदी 2 किंवा 3 शिट्ट्या करायच्या आहेत आणि छान भाजी झालेली आहे. तुम्ही कढईतसुद्धा ही भाजी करू शकतात. पहा अगदी खूप खावीशी वाटते लगेच. तर या वाटणाचा अगदी खूप गोष्टींमध्ये उपयोग होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.